हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी पट्टी समोसाची अगदी परफेक्ट रेसिपी देणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी एक वाटी मैदा घेतला, त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि तीन चमचे आपलं कुकिंग ऑइल टाकायचं आहे. तूप वगैरे काही गरज नाही, कुकिंग ऑइल वापरले आहे तुम्ही. हे समोसे अगदी सोपे, झटपट आणि चवीला अप्रतिम लागतात, त्यामुळे मस्ट ट्राय रेसिपी नक्की ट्राय करून बघा. झटपट होते, मुलांना बाहेरचं खाण्या खाऊ देण्यापेक्षा घरी केलेलं हेल्दीच द्या. तोंडाला चव आणेल अशी रेसिपी तुम्हाला मी आज दाखवत आहे. आता थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हा घट्टसर गोळा मळायचा आहे. इथे लक्षात असू द्यायचं आहे आपल्याला हे पीठ सैल मळायचं नाही, घट्टसरच मळायचं आहे. आणि त्यानंतर अर्धा तासासाठी आपण रेस्ट करायला ठेवूया. अर्धा तास नसले पण कमीत कमी पंधरा मिनिटं ठेवूया. तयार करून घेऊया कसुरी मेथी, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, हळद, जिरे आणि बारीक शेव, मीठ, इतकं साहित्य घेतलं आहे मी. आता कांदे घेतले दोन दोन कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. ही प्याज कचोरी करते त्यामुळे नक्की बघा कशी होते. आता हे सगळे कांदे आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूया. कांदे टाकल्यानंतर त्यामध्ये आपण शेव, कसुरी मेथी, काळा मसाला, गरम मसाला, हळद, लाल तिखट इतकं सामान टाकायचं आहे आणि धना पावडर. शेव टाकल्याने कचोरी खूप परफेक्ट रेस बनते, तुम्ही नक्की ट्राय करा. शेवने छान फ्लेवर येतो. आता माझ्याकडे थोडे चीज अवेलेबल होते, मी ते देखील वापरणार आहे. तुमच्याकडे नसल्यास स्किप करू शकतात. यामध्ये तुम्ही पनीर देखील किसून टाकू शकतात, पण मी तुम्हाला झटपट रेसिपी दाखवत आहे त्यामुळे कमी साहित्यात दाखवत आहे. आता मळा मैदा आपला छान रेस्ट झाला आहे बघा पंधरा मिनटं. तो आता हाताने आपण छान पुन्हा मळून घेऊया एकदा आणि त्याचे समान भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण पोळीला करतो तितकेच, पोळीपेक्षा थोडी कमी करायचे आहेत. मी साधारण सहा भाग झालेत समानाचे. आपण पट्टी समोसा करणार आहोत. आता पट्टी रेडी करूया. त्यातील एक गोळा घेतला मी आणि त्याची पोळी लाटून घ्यायची आपल्याला. अगदी नॉर्मल पोळी लाटायची आहे, जास्त जाडीची नको, मध्यम आकाराची पोळी लाटायची, जास्त पातळ देखील नको. झटपट लाटली जाते ही पोळी या प्रकारे. त्यानंतर दुसरी देखील तीन तीनचे बॅच करायची आपल्याला. मी तीन पोळ्या एकत्र करणार आहे. तीनच्या वरती नका करू, कारण की आपल्याला ते शेकायच्या पण आहेत. आता एक पोळी लाटून झाली आपली. या प्रकारे आपण दुसरी पोळी देखील लाटून घेऊया. बघा, तुम्ही ही पट्टी घरी तयार करून डीप फ्रीझरमध्ये देखील ठेवू शकतात, एअर टाईट कंटेनरमध्ये किंवा बॅग झिपलॉक बॅगमध्ये. आणि आयत्या वेळेस तुम्ही हे समोसे ट्राय करू शकतात, खूप टेस्टी होतात. या पट्टीपासून स्प्रिंग रोल देखील छान बनला बनतात बनवतात. मी तुम्हाला ती देखील रेसिपी शेअर करेल पुन्हा कधीतरी. मी तिन्ही पोळ्या लाटून घेतल्या आहेत. आता पहिल्या पोळीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, तूप वापरायचं नाही, ते तेलाचा वापर करायचा आपल्याला. पूर्ण काठोकाठ आपल्याला ब्रशच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण तेल लावून घेऊया. त्यानंतर त्याच्यावर मैदा टाकायचा आहे आपल्याला या प्रकारे.
आयत्या वेळेस या पट्ट्या करून ठेवल्या तर खूप झटपट होतात समोसे, त्यामुळे पट्ट्या करून ठेवा वाटल्यास तर किटी पार्टीला, बर्थडे पार्टीला तुम्ही करू शकतात. तेव्हा दुसरी पोळी ठेवायची आपल्याला आणि ते दुसऱ्या पोळीला देखील आपण काठोकाठ तेल लावून घ्यायचं आहे. पट्टी समोशाची पट्टी बनवतोय आपण इथे आता. त्याच्यावर पुन्हा मैदा टाकायचा आहे आणि तिसरी पोळी ठेवूया त्यावर आणि लाटून घ्यायचे आपल्याला. अगदी दोन ते तीन लाटणे फिरून घ्या फक्त, जेणेकरून ही पट्टी पातळ लाटली जाते, त्यासाठी ही प्रोसिजर असते आणि झटपट देखील होतात पट्टी तयार असे केल्यास. आता हे लाटून घेऊया आपण. लाटण्याच्या साहाय्याने अलगद लाटणं फिरवायचं आहे. एकाच वेळेस आपण खूप साऱ्या पट्ट्या तयार करू शकतो. आता तवा देखील गरम झाला आहे, आपण तव्यावर शेकायची ही पोळी आपल्याला. शेकण्याची पद्धत नीट बघून घ्या. एका साईडने टाकल्यावर अगदी नॉर्मल त्याला कलर थोडा चेंज झाला की आपण लगेच पलटी करणार आहोत ती पोळी आणि वरची पोळी आपण लगेच अलगद काढून घेणार आहोत. सहज निघली जाते ही पोळी, त्यामुळे चिटकत वगैरे काही नाही. आपण तेलाचा वापर केला आहे, मध्ये मैदा टाकला आहे म्हणून. असे केल्यास अगदी पातळ पट्टी तयार होते बघा. पहिली पोळी निघाली आपली, शेकायची गरज नाही दुसऱ्या बाजूने आता. तसेच आपण पलटी करून घेऊ पोळी आणि ती पहिली पोळी देखील काढून घ्यायची. या प्रकारे आपल्या तिन्ही पोळ्या रेडी झाल्या आहेत बघा. आता ह्या तिन्ही पोळ्यांच्या पट्ट्या करून दाखवते तुम्हाला मी, उरलेल्या नंतर करेल मी. समोसा पट्टी करताना आपण स्केलचा देखील वापर करू शकतो, पण मी तुम्हाला किचनमधलं साहित्य दाखवून वापरून पट्टी करून दाखवणार आहे. मी मोठा चमचा घेतला आहे जेणेकरून तो पट्टीचं काम करेल. आणि स्क्वेअरमध्ये ही पट्टी कापून घ्यायची, पोळी आपल्याला कापून घ्यायची बघा, कट करून घ्यायची आहे. स्क्वेअर शेप जसा करता येईल तसा. दोन्ही साईडने कडा काढायच्या आहेत, म्हणजे स्क्वेअर शेप तयार होतो. ह्या पट्ट्या उरलेल्या कड्यांचा देखील मी तुम्हाला छान स्नॅक्स प्रकार दाखवणार आहे आत्ताच. या फेकून द्यायच्या नाही आपल्याला, ह्या देखील वापरायच्या आहेत. झाला ना मंडळी स्क्वेअर बघा. आता हा स्क्वेअर तयार झाल्यानंतर आपण मधल्या साईडनी सेम आकारात चौकोन तयार करून घेऊया, आयताकृती पट्टी तयार करून घेऊया. म्हणजे एका वेळेस मी सहा पट्ट्या तयार केल्या बघा, एका बाजूला तीन आणि एका बाजूला तीन.
या स्प्रिंग रोलसाठी देखील वापरता येऊ शकतात. आता आपण समोसे करायसाठी मैदा हे करून घेऊया चिटकवण्यासाठी. मी दोन चमचे मैदा घेतला, त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि घट्टसर पेस्ट करायची आपल्याला, याची पातळ पेस्ट करायची नाही. हे चिटकवण्यासाठी वापरणार आहोत आपण पट्टीला. आता अंदाज घ्यायचा आहे मंडळी आपल्याला की त्रिकोण कसा करतात आणि त्यानुसार मैदा लावायचा आहे. माझ्याकडनं या साईडला कॅमेरा घेतला गेला, मी नंतरून बघितला तरी तुम्हाला अंदाज येऊ शकतो पट्टी कशी दुमडायची असे. मी पुढ पुढचा अजून एक समोसा दाखवणार आहे बघा. अगदी सहज त्रिकोण जमला जमतो मंडळी याचा. अगदी नवीन शिकणारे माणसं देखील छान समोसा करू शकतात घरी. हा इतर समोसापेक्षा छान लागतो पट्टीचा समोसा, कुरकुरीत असतो नेहमीच्या समोस्यापेक्षा, त्यामुळे नक्की ट्राय करा आणि कुठेही फसणारी रेसिपी नाही. आता मधोमध सारण टाकल्यावर सारण भरपूर टाकायचं आपल्याला, चमच्या साहाय्याने खालीपर्यंत सारण टाकायचं दाबून आणि त्यानंतर हा समोसा दाबून घ्यायचा आहे बघा, चिटकून घ्यायचा आहे एका बाजूने. अगदी सहज छान समोसे तयार करता येतात, लहान मुलं देखील हा समोसा परफेक्ट करू शकतात. आता दुसरा देखील समोसा करूया आपण. त्रिकोणाचा अंदाज घेत मग लावायचे मंडळी आपल्याला मैद्याचं चिटकव मैदा चिटकवण्यासाठी केलेलं. त्यानंतर पुन्हा सारण भरायचं आहे आणि मैदा लावून दुमडायचे मधल्या बाजूनी. झटपट तयार होतो हा समोसा, टेस्टला तर अप्रतिम लागतो. आता मी हे समोसे तयार करून घेतले आहेत, बाकीच्या पट्ट्या मी नंतरून करणार आहे. समोसे तळताना खास ट्रिक्स, आपल्याला तेल जास्तीच तापवायचं नाही. मीडियम फ्लेमवर तेल तापवल्यानंतर आपण समोसे त्यात टाकायचे आहे. जास्त तेल तापवल्यास समोसा जळण्याची शक्यता असते, कलर देखील चेंज होतो. समोसे जसे जसे ते कडक होतील, कुरकुरीत होतील, तसे तसे तेलावरती तरंगतील. त्यानंतरच आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हलवायचं आहे. येथे लक्षात असायचे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लोच ठेवायची आहे, हाय फ्लेमवर समोसे तळायचे नाहीत. इतके छान होतात हे समोसे आणि घरच्या साहित्यात हे समोसे तयार होतात. बघा आपला कलर समोसाचा चेंज होत आला आहे, कुठेही समोसा फुटला वगैरे काही नाही. अगदी कमी तेलकट होतात हे समोसे. मी तुम्हाला दाखवणार आहे बघा, शेप पण किती परफेक्ट आलाय बघा समोस्याचा.
कांद्याचे समोसे काही भागामध्ये खूप फेमस आहेत मंडळी. हे आपण दहीबरोबर, चिंचेच्या चटणीबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर देखील खाऊ शकतो. आता त्या उरलेल्या पट्ट्या देखील मी तळून घेणार आहे. पट्टी करताना आपण आजूबाजूची साईड काढली ते देखील तळून घ्यायचं कुरकुरीत छान. हे देखील खुसखुशीत तळले जातात आणि यावर चाट मसाला, लाल तिखट, मीठ टाकून छान स्नॅकचा प्रकार तयार होतो. चवीला खूप छान लागतात हे देखील. हे आपण दह्यामध्ये टाकून देखील पापडीसारखा वापर करू शकतो चाटमध्ये, पण माझी मुलं तर अशीच खातात, खूप छान लागतात म्हणून. मी तुम्हाला तोडून देखील दाखवते बघा किती कुरकुरीत खुसखुशीत झाले बघा. कुठेही सामान वाया घातलं नाही. माझी समोस्यांची रेसिपी कशी वाटली मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. आता आपण समोसा तोडून देखील दाखवतो तुम्हाला मी. किती खुसखुशीत छान कुरकुरीत देखील झालाय बघा. आतलं सारण तर खूप छान, वास तर खूप छान येतोय मंडळी. चला गरमागरम समोसे खायला. मी यूट्यूबर नवीन असल्याने मला सपोर्ट करा प्लीज, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.